स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत राहता तालुक्यातील केलवड या छोट्याशा गावामध्ये. या गावात होळी झाल्यानंतर धुलिवंदनाच्या दिवशी एक वेगळी प्रथा आहे, ज्या गावामध्ये डसनडुक्कर म्हणून एक व्यक्ती आपलं वेश परिधान करतो आणि प्रत्येकाला मारण्याची अशी एक वेगळी परंपरा या गावाला लागलेली आहे. आपण जर बघितलं तर या केलवड गावामध्ये प्रत्येक लहान मुलापासून थोर माणसं या ठिकाणी येत असतात आणि या धुलिवंदनाच्या ठिकाणी जी होळी या रात्री होते, या होळीचं दर्शन घेऊन हे डसनडुक्कर या ठिकाणी सर्वांच्या डोक्यावरती आपल्या हातात असलेलं सूप असेल, झाडू असेल, ते मारत असतं आणि याचा मार खाल्ल्यानंतर आपल्याला वर्ष चांगलं जातं अशी आख्यायिका या गावकरी सांगत असतात. याच कार्यक्रमाला आपण आज भेट देतोय. बघूया डसनडुक्कराचा तो अतिशय छान असा कार्यक्रम.
गाव म्हटलं की वेगवेगळ्या परंपरा. असंच एक गाव अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील केलवड गाव. गेल्या अनेक वर्षांपासून पिढ्यानपिढ्या चालू असलेली डसन डुक्कर ही अनोखी परंपरा जोपासत आहे. शेकडो वर्षापूर्वींची ही परंपरा आजही केलवड ग्रामस्थ मोठ्या उत्साहाने साजरी करतात. होळी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी धुलीवंदन असते. याच दिवशी डसन डुक्कर गावात येऊन प्रत्येकाला आपल्या हातातील स्मशानातील सूप व झाडूने मारत असते. गावकरी सांगतात, ही परंपरा अनेक वर्षांपासून चालू आहे आणि डसन डुकराच्या हातचा मार खाल्ल्याने वर्ष चांगलं जाते अशी यांची भावना आहे. गावातील आत्माराम गमे यांनी या डसन डुकराची वेशभूषा करत गावातील होळीचे दर्शन घेत मारुती रायाला प्रदक्षिणा घालत प्रत्येकाला मारत सुटतात. हा मार अनेक लोक आनंदाने खातात. गावात लहान मुले, म्हातारी माणसे, महिला सर्व एकत्र येत या परंपरेचा आनंद घेतात.
यावेळी डसन डुकराची भूमिका करणारे आत्माराम गमे यांचा नरेश राऊत फाउंडेशनचे सचिव लक्ष्मण गोरडे सर यांच्या वतीने सत्कार करण्यात आलाय. याप्रसंगी गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, अयोध्या संघटनेचे पदाधिकारी, शिक्षक वृंद तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ही संस्कृती ना मला वाटतं Maharashtra त कुठंच नाही आणि केलवड गावानं ही संस्कृती जपवलेली.
काय होतं नेमकं आज या दिवशी?
काय नाही, होळीचा कार्यक्रम झाला का दुसऱ्या दिवशी 6-6:30ला डसन डुक्कर येते, सगळे गावातले लोक जमा होतात आणि तो वेगळाच आनंद. मग मी स्वतः आलेलो आहे, कारण तिचं सूप खाल्लं तर सुपडं खाल्लं तर वर्षभर म्हणजे त्रास होत नाही, कुठल्या प्रकारचं हे होत नाही. म्हणजे तेव्हा डसन डुक्कर हे वेगळाच प्रोग्राम आहे या गावात.
परंपरा आलेली आहे ही जवळजवळ म्हणजे मलाही आठवत नाही अशा पद्धतीने ही परंपरा आलेली आहे. आणि येतात लोक काही आशीर्वाद घ्यायला याला त्याला, ते दुसरं काही नाही इथं. आणि एक गारका मारून लोकांचे करमणूक होती, बाकी दुसरं काही नाही. आता हे आमच्या जवळजवळ आज्या पंचायतच्या काळापासून चालू आहे, तसं त्या पद्धतीनं आजही आम्ही ही परंपरा चालू ठेवली.
आज आमच्या गावात शेकडो किंवा किती वर्षापासून हेच आम्हाला नक्की सांगता येणार नाही, पण जोपासून आम्हाला आठवतंय किंवा आमच्या आजोबा पंजोबांना आठवतंय, अगदी आमच्या गावचे दामू गमे असतील, मच्छिंद्र घोरपडे असतील, मच्छिंद्र गमे असतील, आत्माराम गमे असतील आणि यांच्याही पूर्वी कधीपासून ही परंपरा चालत आलेली आहे ही काय आम्हाला नक्की माहीत नाही. पण या निमित्तानं आमचं संपूर्ण गाव एकत्र जमा होतंय, गावातून बाहेर गेलेल्या मुलीबाळी एकत्र येत आहेत आणि खूप आनंदाचा आणि सर्व जाती धर्माचे सर्व समाजाचे लोक एकत्र येऊन हा सण आनंदाने आम्ही साजरा करतोय.
यांच्या हातात सूप आणि झाडू आहे, याचं काय नेमकी सांगाल?
हे जे सूप आहे हे स्मशानाचं सूप आहे आणि त्या सुपाचा मार खाल्यानंतर, मार म्हणजे आम्ही खूप जोरात मारतो अशातला भाग नाही, पण ज्याला या सुपाचा स्पर्श होतोय ना त्याच्यासाठी ते वर्ष खूप चांगलं जातंय असा सर्वांचा समज आहे आणि अनुभव.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.